नमस्ते मित्रांनो, कारखाना बंद होण्याच्या मार्गावरती आला आहे आणि आमच्या खोडव्याच्या ऊसावरती तोड आलेले आहेत आणि हे ऊस तोड बांधव आहेत.
तुला माझी याच्यावरती चार आहे का?
खरं तर कालच आलेत, काल कामाच्या व्यापामुळं येता आलं नव्हतं. त्यांनी फड चालू केला.
हो, ते आधी बाकी.
काल काहीतरी 2, 3, 4 वायरूप गेलेले आहेत आणि आज सकाळी यांना मस्तपैकी चहा आणि एक बिस्किट घेऊन आलोय, ते खुश झालेत.
कारण तुम जाईल का तसं तुम्ही जाईल का?
तर दादा, गाव कुठलं आहे?
दस्तापूर.
जिल्हा?
औरंगाबाद.
औरंगाबाद.
संभाजीनगर.
हा, संभाजीनगर.
दरवर्षी इकडे येता?
हा.
माळेगाव कारखान्यालाच?
6 वर्ष झाले.
6 वर्ष. किती जणांची टोळी तुमची?
8 कोयते.
8 कोयते.
8 कोयते.
हा.
आणि ह्योच व्यवसाय.
हो.
इथून तिकडे गेल्याच्या नंतर परत काय?
शेतीबाडी करायची.
तुमची स्वतःची शेती आहे का
नाही,
हा.
दुसऱ्याच्यात?
दुसऱ्याच्यात कामाला जायचं.
नाही, आमची स्वतःची.
बर, समजा दुसऱ्याच्यात कामाला जायचं म्हणलं तर हजेरी किती आता तिथं?
हा. आता तिथं आमच्याकडे 400 रुपये.
300 रुपये, 300-400 रुपये.
हा.
गाड्यांना हजेरी 300-400 रुपये,
अरे मालिक देणार विचार.
हा, बाईला 250 रुपये.
बाईला 250 रुपये.
हा.
आणि तुमच्याकडे पिकं कोणती आता असते तर?
आमच्याकडे केळी असतात.
केळी.
केळी, हळदी आणि
बर,
अद्रक.
अद्रक असतात.
आता <clears throat> तुमच्याकडे कारखाने आहेत का ऊसाचे?
नाही नाही.
नाही तो.
नाही का? संभाजीनगरमध्ये कुठला तालुका?
सोयगाव तालुका.
सोयगाव तालुका.
सोयगाव तालुका आहे काय?
हा.
हो, सोयगाव तालुका.
त्या ठिकाणी आता आमदार कोण आहे?
तिथं ते सांगते ना, आम्ही इकडे येईल यार.
आणि संजनाताई म्हणून आमदार आहे.
संजनाताई.
हो,
हा, बरोबर आहे. संजनाताई.
बर, कुठलं चिन्ह कुठलं आहे त्यांचं?
संजना. त्यांचं चिन्ह
त्यांचं चिन्ह ते आता शिवसेनाला आहे ते.
शिवसेना आहे.
शिवसेनेत आहेत.
शिवसेना हा.
हो.
बर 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 बर. आणि आता ही तुमची मुलं, तुमचं शिक्षण किती झालंय?
आमचं झालंय सातवी.
7वी.
हा.
तिथून पुढं का शिकला नाही?
काय असते माणसाची मजबुरी, गरिबी.
गरिबी किंवा ती वातावरण किंवा ती ही.
हा हा.
तुमचे आई वडील काय करायचे?
नाही आई वडिलाची पण नाजूक परिस्थिती होती ना हो, परिस्थिती अनुसार शिक्षण झालं नाही ना.
हीच काम का करायची का पहिल्यापासून?
हा हा
आणि आता ही बैल तुम्ही आणता इकडं, तिकडे परत गेल्याच्या नंतर त्याला
हा. परत त्या शेतकऱ्याला देऊन टाकायचे ना.
नाही, शेतकऱ्याचेच बैल आहे ते.
म्हणजे तुम्ही बैल गोळा करून आणल्यात,
आम्ही 15,000 रुपये द्यायचे.
हे म्हणजे आपण भाड्याने आणलेले आहेत.
काय बोलताय?
हा ना.
हे 15,000 रुपये गाडी जोडी
एक सीझन झाला का
हा.
असे आम्ही घेऊन आणतो.
15,000 देऊन टाकायचे त्यांना, आणि इथून गेल्यानंतर त्यांना त्यांना देऊन टाकायचे त्यांचे त्यांना.
हां, येताना काय ॲडव्हान्स देता का त्यांना?
आडवांना त्यांना 15,000 देऊन सनी आणायचे.
म्हणजे देऊन दिले सगळं.
द्यायचं मगच घेऊन यायचं,
हा, मगच घेऊन यायचे,
हा.
काम करायचं त्यांना जगवायचं आणि गेल्यानंतर तिकडे परत
देऊन टाकायचे
हा.
सुपूत करायचं.
त्यांना परत.
म्हणजे
काही मुडतूड झाली तर पैसे द्यायचे आपलं, मग त्यांचे झाले.
काय बोलताय?
हा.
हा, आता यांचा काही मेला गेलं एखादी तर भरून द्यावं लागणार ना आपल्याला.
भरून द्यावं लागतं. गाडीची मुडतूड झाली, गाडी आपल्याला भरून.
म्हणजे आम्हाला वाटतं ही तुम्ही घेऊन येता ती तुमची इथं, परंतु
नाही आहेत आपलेवाले, पण मग आपले काही मग सर्वे.
नाही नाही.
काय आपले काय भाड्याने.
हा, काही बाहेरचे आहेत असं.
बाय.
बर बर बर
सर्वेच आपले नाही ना.
आपले समजून त्यांना जपून
यांना आधी होताना.
बर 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 बर.
गरीब.
तुम्ही आता कारखान्यात 6 वर्षे काम करता, अख्ख्या माळेगाव कारखान्यात फिरता तुम्ही, सगळ्या गटात फिरता का इकडेच असता पंधारी गटात?
हा, सर्व गटात. हा, सर्व गटात फिरतो मी.
तुम्हाला भारी गट कुठला वाटतो?
गाय भारी तर गट तर आपला हाच भारी गट वाटणार ना, शेवटी कारखान्याचाच गट राहिला नाही हो आपला.
बरं, सगळं सारखं आहे, लोक भेटतात, ही होतात.
हा.
कधी शेतकऱ्याबरोबर वाद होतो का कधी काय?
आता काही काही एखादी शेतकरी राहतो टाईट वाईज, त्याच्या संग होऊन जाता
नाही नाही, काय नाही. हा एक. हा.
शेतकरी असं म्हणजे आम्हाला
दोन दोन शब्द होऊन गेल्यानंतर त्यालाही समजून घ्यावं लागतं.
तेवढ्यापुरतं सोडून द्यायचं आणि परत हे करायचं,
हा हा, आपला धंदा आहे, त्या सांगते काय वाद घालण्यात मजा येतो का?
सपने इकडे
कारण तुम्ही जी काम करता त्याच्यापासून गोड साखर तयार होती,
हा हा
चल.
त्यामुळे गोडीत राहायचं.
हा, गोडीत राहायचं.
बर बर बर. आता हे लेकरं बी इकडे घेऊन आलाय, मग त्यांची शाळा का छोटी?
त्यांची शाळा काय होता आता, हे आमच्या पहिल्यापासून परंपरा जी आमच्यावाली काय आहे, मजबुरी असल्यामुळे त्यांचं बी शिक्षण होत नाही, काही नाही.
घरी कोणी राहत नाही.
तुमच्या कुठली नेते काय त्यांना कळत नाही की आपल्याकडं व्यवसाय धंदा उपलब्ध करून द्यावा
अहो नाना, सर्वे स्वार्थी लोक आहेत हो आजकाल. जेवे गरिबाकडे कोण पाहतो हो, सर्वे स्वार्थी मतलबाचा पाहता सर्वे लोक.
गरीबाकडे कोण बघत नाही हो.
असं आहे. तर सकाळचं किती वाजता उठता तुम्ही
मग काय, आता सकाळचा बस आम्ही सकाळचा लवकर उठलो होत ना आम्ही.
सकाळचा आम्ही
आणि फडात किती वाजता असं हे येतं
आता फळामध्ये येतो आम्ही 7, 7:30ला, तर 7:30 वाजलेच होते की.
आणि संध्याकाळी किती वाजेपर्यंत असता फडात?
आता रात्री आपण 9 वाजेपर्यंत होतो इथं.
हितच.
मग आता 9 वाजेपर्यंत दोन ठिकाणी तोडायचं होतं, भरायचं होतं.
बर.
9 वाजलेच होते की आम्हाला.
आणि आता घरची बाया माणसं स्वयंपाक करून मागून येणार, त्यांनी स्वयंपाक करायचा, परत इथं येऊन साथ द्यायची
येणारच की मागून. हा, साथ द्यायचं म्हणजे कामच करायचं दिवसभर, स्वयंपाक करायचा.
आणि परत इथं जाऊन घरी स्वयंपाक.
परत अजून 9 वाजेला जायचे अजून.
आता तुम्ही जिथं राहताय तिथं लाईटची सोय आहे का?
हा नाही.
हाय, लाईट लाईट आहे.
म्हणजे ट्रॅक्टर व्यवसाय काय ती तुम्हाला लाईट ती सोय करून देतात, पाण्याची सोय आहे.
हा हा, लाईट हाय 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 हाय.
मग आंघोळीला पाणी सकाळचं गार घेता का गरम?
हो, आम्हाला नेमका तोंडावर पाणी फिरायला टाइम भेटत नाही, तर तिथं गारन गारन गरम कुठलंच काही मिळत नाही.
<laughs> आम्हाला टाइमच भेटत नाही सकाळ संध्याकाळीलाच फक्त आम्ही. <laughs> संध्याकाळीलाच.
होय ना?
हा.
ए बाळा, चहा प्याला का? बिस्कुट खाल्लं का? खाल्लं का?
हो, खादला म्हणा.
बर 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 बर. तर हा इतिहास आहे खरं तर. आपण शेतात ऊस पिकवतो, कष्ट करतो, परंतु ती पुढे जाऊन मार्केटमध्ये साखर येते, तर त्या गोड साखरेमागचा हा कडू म्हटलं तरी इतिहास असतो. गुरागत ही लोक कष्ट करत असतात, सकाळ 24 तास म्हटलं तर ऊसासाठी वाहून घेत असतात. आणि ही लोक ज्या भागातून येतात तिथल्या लोकप्रतिनिधींना काहीही ह्याचं पडलेलं नाहीये, त्या ठिकाणी पायाभूत सुविधा मिळत नाहीत. Baramati कशी वाटते तुम्हाला?
Baramati फ्रेश जिल्हा आहे, चांगला आहे, चांगला एरिया आहे.
हा, सोयी सुविधा, रोड वस्त.
चालेल, त्या असे झालं कंदरी त्याच्याच कोपरा.
अहो, हे शरद पवार साहेबांचे पुण्य आहे इकडं, त्यांच्यानी त्यांचा विकास केलाय त्यांनी इथं.
बर. आणि अजितदादा बी आहेत की दोन्ही?
आहेत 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 आहेत.
बर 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 बर. मग दरवेळेस तुम्हाला इतर कारखान्यापेक्षा इकडं
अहो, इथं आल्यानंतर कसं, हा कारखाना असा आहे का इथं जे आपण उचल घेतलेली राहते ती ऑलरेडी फिटणार, एवढे आपल्याला मेहनत करावं लागते, पण जे आपण उचल घेतलेली ती टोटल पूर्ण भेटणार. आणि इथून गेल्यानंतर 5-10 हजार 20,000 रुपये मालकाकडे निघणार. इथं हा माळेगाव कारखाना आपल्याला
म्हणजे इथं आल्याच्या नंतर माळेगाव कारखाना पैशाच्या बाबतीत कसा या?
क्लिअर आहे, क्लिअर आहे, आवडला आपल्याला.
एकदम व्यवस्थित.
त्याचे व्यवहार क्लिअर आहे, आवडले आपल्याला.
दोन आहे, चार आहेत.
दादा, तुमची शाळा झाली का?
हो, नाही झाली शाळा.
काहीच नाही?
काहीच नाही.
वाचायला येतं का?
काय येत नाही वाचायला लिवायला.
अरे बापरे.
काय नाही वाचताय तो वागायचं आम्हाला.
पुढं चालत्या करा चल.
मोबाईल कळतो का?
मोबाईल कळतो ना.
मोबाईल कळतो. काय नाव म्हटले तुमचं?
सनी.
सनी. तर या काय मित्रांनो, ऊसाच्या मागची ही बी का पार्श्वभूमी असती. तर थोडंसं आपणही आपल्या शेतात ज्यावेळेस ही लोकं येतात त्यावेळेस त्यांना समजून घेतलं पाहिजे आणि थोडंसं एक भावनिक नातं जपलं पाहिजे. ओके, धन्यवाद.